सण उत्सवात प्रथा परंपरेला प्रोत्साहन द्या, पोलीस महानिरीक्षक पोकळे. सण उत्साहात साजरे करताना लोकांना त्रास होणार नाही याची दक्षता घेण्यासोबतच वर्षानुवर्ष सण साजरे करत असताना जुन्या चांगल्या प्रथा परंपरेला प्रोत्साहन दिले पाहिजे व वाईटाला वाईट म्हणायला शिकले पाहिजे, असे प्रतिपादन अमरावती विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे यांनी केले आहे. दिनांक 10 सप्टेंबर रोजी आगामी गणपती महोत्सव व मोहम्मद पैगंबर जयंती निमित्त विशेष पोलीस महानिरीक्षकांनी पुसदला भेट दिली. यावेळी पोलीस स्टेशनमध्ये शांतता समितीच्या सदस्यांसोबत वार्तालाप करताना ते बोलत होते. सण उत्सवामधील मिरवणुकी दरम्यान किंवा उत्सवादरम्यान शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी प्रौढ व प्रतिष्ठित लोकांनी तरुणांना परिणामाची जाणीव करून दिली पाहिजे. सर्व उत्सवाच्या निमित्ताने कायद्याने नियमावली बनवली आहे, त्याचे पालन केले पाहिजे. वाईट असेल तर वाईट म्हणायला शिकले पाहिजे. ज्या शहरात भाईचारा आणि शांतता टिकून राहते त्यावर त्या शहराची आर्थिक व सामाजिक सुधारणा होत असल्याचं मत त्यांनी व्यक्त केले. शांतता सुव्यवस्था टिकवण्याचं काम पोलिसांसोबतच जनतेचे सुद्धा आहे. भूतकाळात काय झाले यापेक्षा भविष्यात काय करायचे आहे याचा विचार केला पाहिजे. प्रथा परंपरेनुसार सण साजरा करण्यासाठी स्वयंशिस्त महत्त्वाची असून तरुण पिढीला परिणामाची जाणीव करून द्यावी व शांततेत सण उत्सव साजरे व्हावे ही अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. मिरवणुकीत गाणे कोणते वाजवायचे, आवाज किती ठेवायचा याबाबत नियमावली असून ती डावलण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कायद्याची कडक अंमलबजावणी करण्यात येईल. त्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे अशी अपेक्षा विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे यांनी व्यक्त केली. यावेळी त्यांच्या समवेत जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा, वणी, यवतमाळ, दारव्हा, पुसद उपस्थित होते. त्यासोबतच पुसद शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर तसेच खंडाळा वसंतनगर व ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक तथा अधिकारी कर्मचारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. LIVE NEWS CHANNEL प्रतिनिधी सुनील गंगाखेडेसह कॅमेरामॅन उमेश राठोड, पुसद.